नमस्कार कास्ताकार बांधवांनो उदय उदयलाड आता सर्व कास्ताकार बांधवांचे करतो या ठिकाणी माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत वास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी ही अपडेट ही आता चीन एप्रिल महिन्यात भारताकडून मोठ्या प्रमाणात करणार या ठिकाणी सोयाबीनची आयात सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही आता एप्रिल महिन्यात चीन हा भारताकडून मोठ्या प्रमाणात करणार या ठिकाणी सोयाबीनची आयात पण एप्रिल महिन्यात असं काय घडणार भारताकडून मोठ्या प्रमाणात करणार या ठिकाणी सोयाबीनची आयात आणि चीनने भारताकडून एप्रिल महिन्यात सोयाबीनची आयात जर प्रचंड वाढवली तर याचा एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरावरती देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं परिणाम होणार या सर्व प्रश्नांची आप जर आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी मला वाटते आता व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा कस्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा यामुळे या आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी ही सध्याच्या घडीची लाख मोलाची अपडेट कि चीन आता भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात करणार सोयाबीनची आयात मग चीन भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात का करणार याच्यामुळे एप्रिल महिन्यात आपल्या सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात कशा पद्धतीनं बदल होणार व या बदलामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार व या तेजीमध्ये मग आपण एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही या महत्वाच्या प्रश्नांची चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो की अमेरिका व चीन या दोन असणाऱ्या देशांमध्ये सध्या टॅरिफ वॉर सुरू आहे म्हणून चीनने अमेरिकेतून येणाऱ्या कमोडिटीजवरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले याच्यामुळे सोयाबीन सोयातील सोयापीन यांची आयात चीनमध्ये आता पंधरा टक्क्याने महाग पडते मग अशा परिस्थितीमध्ये चीनला दुसरा पर्याय शोधणं गरजेचं होतं आणि यासाठी चीनने भारताला पसंती दिली आहे सूत्रांच्या अनुसार एक एप्रिलनंतर चीन हा भारताकडून गतीने व सावकाळ हळू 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 सोयाबीन तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे मग अशा परिस्थितीमध्ये एकीकडे एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता व दुसरीकडे चीनची वाढणारी आयात यामुळे एक एप्रिल नंतर नक्कीच आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत दिसेल व याच्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनची भाव पातळी जी सध्या सदतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे ती सुधारून एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान येऊ शकते असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार असणाऱ्या सामान्य कास्ताकार बांधवांना माझा सल्ला आहे भविष्य हे फार उज्ज्वल नसल्यामुळे आपण शेदोनशेची ही तेजी मिळाली की सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्यावी ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा नक्की फायदा होऊ शकतो भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशा पद्धतीनं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला आहे त्यामुळे व्हिडिओस लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर कास्तकार बांधवानो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय उदयलाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार